दर्शन घे दर्शन, काकाचं दर्शन घे, जर माझी सभा झाली असती तर तुझं काय झालं असतं, ऑल the best असं अजित पवार यांनी रोहित पवारांना म्हटलं. त्यानंतर रोहित पवारांची प्रतिक्रिया त्यावर आलेली आहे. जशी रोहित पवारांची प्रतिक्रिया आली, अजित पवार म्हणाले की मी असं काहीच म्हणलेलं नव्हतं. तर नेमकं प्रीती संगमावर आज काय घडलं ते जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. आज प्रीती संगमावर मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा स्मृतिदिन होता. या दरम्यान असं वाटलं की अजित पवार आणि शरद पवार आज समोरासमोर येतील आणि त्यांच्यामध्ये बातचीत होईल, परंतु अजित पवार आणि शरद पवार हे समोरासमोर आले नाही, तर रोहित पवार आणि अजित पवार हे समोरासमोर आले. यावर अजित पवार यांनी रोहित पवारांशी बोलताना एक मिश्किल टोला लगावलेला आहे. त्यावर रोहित पवारांची प्रतिक्रिया आली. रोहित पवारांची जशी प्रतिक्रिया आली तसं अजित पवारही म्हणाले, मी असं काहीच म्हटलेलं नव्हतं. त्या अगोदर जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मग बघूया नेमकं काय घडलं.
दर्शन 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 मला नाहीतर मी गाण्या मला नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला, गाण्या थोडक्यात वाचला, गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
अजून
दर्शन दर्शन मला नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं.
जाता जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती.
नाही, झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. तर शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, पार्टी त्यांची. आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे.
नाही, कोण म्हणलं? हो, मी तसं काहीच बोललो नाही. मी नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कांड्या उठवता. तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बाबा तुला शुभेच्छा, तू निवडून आला, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
आता या सर्व प्रकरणावर तुमची नेमकी प्रतिक्रिया काय, कोण बोललं होतं आणि कोण नाही बोललं, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण राजकारणातील अशा प्रकारची कॉमेडी घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद.